Young Men's Model Education Society सांगलीचे संस्थापक कैलासवासी दत्त आपटे आणि संस्थेचे माजी अध्यक्ष देणगीदार कैलासवासी गणपतराव आरवाडे यांच्या अर्धाकृती पुतळ्याचे अनावरण सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे कामगार मंत्री नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते आरवाडे हायस्कूलच्या प्रांगणात संपन्न झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या अध्यक्षा डॉक्टर मेघनाताई कोरे या होत्या. स्वातंत्र्यपूर्व काळात बहुजन गोरगरीब विद्यार्थ्यांच्या शिक्षणासाठी कैलासवासी दत्त आपटे यांनी त्यांच्या सहकार्यासमवेत यंग मेन्स मॉडेल एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. तेव्हा सांगलीतील दानशूर व्यक्तिमत्व संस्थेचे माजी अध्यक्ष कैलासवासी गणपतराव आरवाडे यांच्या भरीव देणगीतून संस्था नावारूपास आली. गेली आठ दशके विविध शाखांच्या माध्यमातून संस्थेने अनेक विद्यार्थी घडवले, कित्येक कुटुंब उभी राहिली. त्यामुळे संस्थेचे संस्थापक कैलासवासी दत्त आपटे आणि माजी अध्यक्ष कैलासवासी गणपतराव आरवाडे यांच्या आठवणी चिरंतन ठेवण्यासाठी संस्थेने त्यांचे अर्धाकृती पुतळे आरवाडे हायस्कूलच्या प्रांगणात बसवण्याचा निर्णय घेतला आणि आज याचे अनावरण पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी संस्थेच्या माजी शिक्षिका कैलासवासी कमल कुलकर्णी यांच्या स्मरणार्थ संस्थेस भरीव देणगी देणारे त्यांचे बंधू प्रकाश कुलकर्णी आणि काशीनाथ कुलकर्णी यांचा तसेच मूर्तिकार विजय गुजर आणि सेवानिवृत्त होणारे इलेक्ट्रिकल टेक्नॉलॉजीचे प्रात्यक्षिक शिक्षक आणि संस्थेचे सहसचिव सुनील वसगडे आणि क्लार्क विलास कांबळे यांचा सत्कार पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. प्रमुख अतिथी नामदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आपल्या भाषणात संस्थेच्या कार्याचा गौरव केला व संस्थेस शक्य ती मदत करण्याचे आश्वासन दिले. तर अध्यक्षीय भाषणात डॉक्टर मेघनाताई कोरे यांनी संस्थेचा इतिहास आणि संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सचिव प्राध्यापक अस्लम फरास यांनी केले, तर आभार संस्थेचे उपाध्यक्ष हनुमंतराव पवार यांनी मानले. या कार्यक्रमास संस्थेचे संचालक आणि दत्त आपटे यांचे चिरंजीव शरद आपटे, संचालक सुभाष कदम, गजानन शिंदे, प्रकाश पाटील, सुजाता तांबट, आजीव सभासद, माजी संचालक, सभासद, देणगीदार, आरवाडे कुटुंबीय, आपटे कुटुंबीय, सर्व विभागांचे मुख्याध्यापक, आजी माजी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी एका कामगाराचा आमदार झालो, आमदाराचा कामगार मंत्री झालो, कामगार मंत्रीचा पालकमंत्री झालो जिल्ह्याचा. त्यावेळी त्या शाळेत समजलं की आपला एक विद्यार्थी हा एवढ्या मोठ्या पोस्टवर गेलेला आहे. त्यांना वाटलं, मला नाही वाटलं, पण त्यांना वाटलं की ह्यांचा आपण सत्कार करा. आम्ही सत्काराच्या हिशोबाने गेलो होतो. पण त्या शाळेच्या मी आवारात गेल्यानंतर मला दिसलं की ते वसतिगृह, ज्या वसतिगृहात मी खात पित होतो, काय असू द्या, तुटपुंजी असू द्या, भात दुष्काळ असायचा, भात दुष्काळामध्ये एक सकाळी चपाती मिळायची, संध्याकाळी चपाती मिळायची, त्यातूनही आम्ही कटून बाहेर पडलो बाहेर पडलो. आणि ते वसतिगृह बघितलं, ते वसतिगृह त्यावेळेचं पंच्याहत्तर सालचं वसतिगृह होतं, तसंच ते वसतिगृह तसंच होतं. कौलं फुटलेली, भिंती तळा गेलेल्या, सगळा अस्वस्थपणा, सगळा अस्वस्थपणा होता.
मग माझ्या मनात आलं की आपण थोडंसं ह्याला काय तर करायला पाहिजे. आपल्याकडे आता हाय सगळं दिलं, ह्याच्या त्या मातीची कृपा आहे आपल्यावर, ह्या शाळेची कृपा आहे आपल्यावर. ज्यावेळी आपली परिस्थिती घरात नव्हती त्यावेळेला ह्या शाळेनं आपल्याला एका चपीचा चपातीचा आधार दिलाय आणि त्यामुळे तिचं कर्तव्य आणि आपण काय तर केलं पाहिजे. साहेब, मी त्याशी डिक्लेअर केली की हे वसतिगृहाची इमारती मी बांधून देतो म्हणून. परत मागल्या वेळी आम्ही वसतिगृहाची इमारतीचं उद्घाटन केलं. आम्ही सुंदर वसतिगृहाची इमारत बांधली आम्ही मुलांसाठी. म्हणजे त्यावेळची परिस्थिती होती की असे विद्यार्थी जर तिथून निर्माण झाले, त्यांची दानत जर झाली तर शाळेला कुठेही काही कमी पडत नसते, कुठं मागायची जरूर नाही बसते. तुमचं कर्तव्य आहे, प्रत्येक विद्यार्थ्याचं कर्तव्य आहे की मला या शाळेसाठी, मी मोठा झालो या शाळेतून, मला काय तर देणं लागतं. आम्ही म्हणत नाही करोडो द्या, पाच रुपये द्या, तेही मोलाचे ठरतील. त्या दृष्टिकोनातून माझ्या जे विद्यार्थ्यांनी पण आपण सहकार्य करून ह्या शाळेला मोठं करण्याचा निश्चित प्रयत्न करावा. आजूबाजूला आम्ही सगळे आहोतच, चांगला आहे त्याला चांगलं म्हणणारे आहोत आम्ही. त्यामुळे असं नाही की चांगली गोष्ट असेल तर त्याला चांगलंच म्हणू आम्ही. आणि काय सहकार्याला आमच्याकडून मिळत असेल, शासकीय सहकार्य काय मिळत असेल, काय मिळत असेल, त्या दृष्टिकोनातून निश्चित आमचा प्रयत्न आहे. ह्या दृष्टिकोनातून मी जास्त वेळ घेणार नाही आपला, कारण गरम व्हायला लागलं, रुमाल सगळे हाल लागले सगळे, त्यामुळं मला पण लवकर पुढे जायचं आहे. त्यामुळं मी ह्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सर्व इथल्या शिक्षकांना, शिक्षिका, सगळे विद्यार्थी असतील, सगळे त्यांचे पालक असतील, सगळे हे ह्या ह्या संस्थेला देणारे योगदानच्या सर्व फॅमिली असतील, त्यांना मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.